राहता व परिसरातील खवय्यांसाठी नव्याने सुरू झालाय कॅफे इंडियन फ्लेवर. चहा, कॉफी, नाश्त्यासोबत घ्या प्युअर व्हेज जेवणाचा मनसोक्त आनंद. या प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आपल्या प्रियजनांसोबत वाढदिवस, किट्टी पार्टी साजरी करा. आमच्याकडं South Indian, Chinese, sandwich, paratha, Amritsari dum biryani, chole bhatura special, पनीरमधील विविध डिश, रोटी, नान, चहा, hot coffee, lassi, cold coffee, veg spring roll, paneer Kurkure यासोबत बरंच काही. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता cafe Indian flavour, doctor Maid multi speciality hospital, Rahata. गेल्या 5 वर्षापासून राहता शहरातून राहता ते वणी सप्तशृंगी गड पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन केलं जातं. राहता येथील 18 भुजा पायी दिंडी सोहळा गेल्या 5 वर्षापासून नित्यनियमानं सुरू आहे. आज 18 भुजा पायी दिंडी सोहळ्याचं उद्घाटन वीरभद्र मंदिरासमोरील प्रांगणामध्ये संपन्न झालं. या पालखीचं पूजन चौधरी साहेब, रोकडे साहेब, सुनीता भाभी टाक, सिंधुताई देवकर, वाल्मिकी गोसावी, योगेश शिंदे आदींच्या हस्ते संपन्न झालं. राहता ते सप्तशृंगी गड हा 5 दिवसांच्या प्रवासाला आज सुरुवात झाली. या प्रसंगी योगेश शिंदे, राजू देव्हारे, सागर कासार, अमोल आव्हाड, अक्षय भावळ, रोहन कांबळे, दीपक आव्हाड, बबलू जोगदंड, आकाश कासार, लक्ष्मण वीर, सुनील चौधरी, विशाल जाधव, दीपक आव्हाड, सुनील आव्हाड, बिरबल पगारे, रामभाऊ वीर, प्रसाद कुराडे, हर्षल आव्हाड, राहुल जोगदंड, गणेश मोरे, गौतम मोरे, मयूर टाक, राहुल रागपसारे, संदीप जाधव आदी यावेळी उपस्थित होते.
योगेश शिंदे, 18 भुजा पायी दिंडी सोहळा, वर्ष पाचवे, राहता ते वणीगड, राहता ते वणीगड वर्ष पाचवे. करोना महामारी जेव्हा भारतावर संकट आलं होतं त्यावेळेस आम्ही आईला, सप्तशृंगी आईला साकडं घातलं होतं की आई, ही करोना महामारी दूर कर, खंड न करता आम्ही तुझी पायीवारी करीत. आणि त्यानुसारच आम्ही त्या पायी पालखीला प्रस्थान केलं आहे आज. आणि अनेक मान्यवरांनी जे काही मदत केली होती, ज्यांनी त्यांचा बऱ्यापैकी आम्हाला प्रतिसाद मिळाला व इकडं आम्ही या मार्गी निघालो आहे.
स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर.
थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.